आणि आता थेट जाऊयात आमदार सुरेश धस बोलत आहेत आत्ताच सर्व विरोधक दोन दिवस झाले तुमच्या आरोप करत होते तुमच्यामुळे पण तरी खोक्याला अडवलं जात आहे पोलिसांकडून दाबलं जात आहे लपवलं जात आहे अजिबात नाही मी कोणत्या पोलिसला कधी फोन लावत नाही त्याला अटक करा म्हटलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना त्यांनी जे चोक केली असेल त्याच्यावर कारवाई करा तर त्याच्यावर ते कारवाई झालेली आहे आता तो आता अटक झालेले आहे त्याच्यावरती पोलीस जे काय कलम लागलेले त्या कलमाप्रमाणे कारवाई करेल पंकजा एका महत्वाची माहिती आहे की पक्षस्पेक्षे नाही फडणवीसांनी सुरेश धस यांना समजल्या ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावर आरोप केले आहेत माझा काही संबंध नाही चुकीचं आहे सुरेश धस हे बघा कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो हो कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात त्याच्यामुळं कुठं जाताना कॅमेरे घेऊन जावं हे मी ठरवणार नाही माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलो हे खरं आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं माझा पक्ष आणि माझा संबंध नसता तर संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेव्हा ठेवलं आहे आणि आणखी काही दिवस ते जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेव्हा ठेवणार तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष मग आम्ही कोणत्या पक्षाचे आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्वहामध्ये आहेत का भारतीय जनता पार्टीतच आहेत ना विधानसभेलासुद्धा त्यांचं एकच सीट होतं माझ्या बदल ते म्हणलेच नव्हतं माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं मंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं त्यांचं चिन्ह शिट्टी होतं त्याच्यामुळं ते तसं म्हणत असतो नाही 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 मी टीका काय करतोय संतोष देशमुख सारखं अतिशय भयानक प्रकरण घडलेलं असताना त्या स्वतः संतोष देशमुखच्या घरी भेटायला गेल्या नाही त्या प्रकरणाबद्दल भ्र शब्द बोलल्या नाही पंक धनंजय मुंडेंच्यावरती एवढे आरोप होत होते त्याच्यामध्ये त्या बोलल्या नाही ज्यावेळेस धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं त्याच्यानंतर ते मानतात उशीर झाला मग ह्यांना म्हणजे शपथच द्यायला नको होती आमकं तमकं कधी पद गेल्यावर जोपर्यंत ते पदावर होते तोपर्यंत तुम्ही एक शब्द बोलले नाही आम्ही मात्र ते पदावर होते तरी त्यांना या पदावरून हटवावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करत होतो चुकीची काय मागणी होती मंत्री झाल्यानंतर पंकजा मुंडे मुंडे झाले नाही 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 ती कोणाकडे बळावली तुम्ही दोघे नेते जे माजी मंत्री आणि जा मंत्री आहेत यांच्याच भागातून तुम्ही बळावलेली गुंडगिरी आहे आमच्या इकडं गुंडगिरी नाही आहे स मर्डरचं प्रवा प्रमाण बघा सगळं परळी बाकीचं काय ज राख परळी वाळू परळी सगळं काही तिकडं चालतं आमच्या इकडं नाही चालत आणि त्यांचं दुःख हेच आहे

ठीक आहे तो प्रयागराजला मिळाला अजून कुठं मिळाला त्याच्याशी पोलीस येऊन त्याला सांगतील मी उदाहरण दिलं होतं की कृष्णा आंधळे असं अशा प्रकारे काही करू शकतो तो अजून फरार आहे तोही सापडेल असे माझे आशय मुंडे म्हणतात का अजय मुंडे फार लहान आहे लहान लेकराबद्दल मी बोलणार नाही आणि माझं धनंजय मुंडेंना म्हणणं याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला तू मी बोलल्याच्या नंतर मी उत्तर देईल शंभर टक्के खोक्या बोका अजून चोका काय जे असेल ते पोलिसांनी चौकशी करावी त्याचा आका सगळ्यांची चौकशी करावी जे जे सापडेल त्यांना सगळ्यांना आतमध्ये घालावं मला काय माहिती पंकजा पंकजा ताईंचा विचारांचा माणूस निवडून आला नाही ताई तर या भाजपमध्ये आहेत तरी देखील अशा पद्धतीने आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आलेला नाही मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेलो आहे शंभर टक्के करणार आतापर्यंत केले नाही आता लेखी स्वरूपात करणार लहान मुलांना बोलणार नाही त्यांचे जे थोरले भाऊ आहेत हे बोलल्यावर मी बोल लहान एकमेंट लहान लेकरांना मी बोलणार नाही अजय आहे तो खूप लहान आहे अजयला बोलायला लावलेलं आहे कोणी बोलायला बोलले ते आहे माझं त्यांनाच आव्हान आहे अजयला काय बोलायला होता तुम्ही स्वतः बोला बावनकुं राज्याचे मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष यांच्याकड करण्याचं काय कारण मला समज द्या मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा असं माझं मत आहे मुख्यमंत्री तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि बीड जिल्ह्यात माझी एकच सीट मानता मग कस काय राष्ट्रीय सचिव असू त्यांनी दोन सीट भारतीय जनता पार्टीच्या दोन सीट होत्या ना एक नमिता मुंदडा आणि दुसरा सुरेश धस मग दोन सीट मानायला पाहिजे त्यांच्या भाषणाची क्लिप आहे तुमच्याकडं बीड जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच सीट आहे मानलं संतोष का आणि हे जे चाललंय ना खोक्या बोका परत कुठं प्रकाशदा काहीतरी काढायचं जुने संदीप शेरसागरचे व्हिडिओ काढायचे हरस आरोपी व्हायला भाजपाला काय कशे बी आरोपी होतात का काय कशात बी काही संबंध नसताना काही नसताना असं चालत नाही तर हे बाकीच्या लोकांची बदनामी कशी होईल असा प्रयत्न चाललेला आहे आणि संतोष देशमुख खून प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे वेगवेगळे -वेग गेम चालतात त्याच्यामध्ये धनंजय देशमुखांचे साडू आहेत त्यांनी अपहरण करून मारहाण केल्याचा व्हिडिओ आहे ठीक आहे व्हिडिओ तुमच्या विरोधात जे व्हिडिओ आलेला असेल त्याच्यावरती सर कोणी ज्यांच्यावरती अन्याय झाला असेल त्यांनी कारवाई करावी आमच्या इथं तर तो व्हिडिओ जो आलता ते बुलढाणा जिल्ह्यातला पोरगा होता मी स्वतः माझ्या इथल्या पी आय ला सांगितलं बुलढाण्याला जा आणि त्याचं काय ते स्टेटमेंट घ्या आणि त्याप्रमाणे कारवाई करा हे लक्ष भाडता आता बीड जिल्ह्यातले काही लोक मोकळे झालेले आहेत मोकळे झालेले लोक अशा पद्धतीचे गेम खेळत आहे धनंजय मुंडे यांनी समोर येऊन बोलावं लहान लेकरांना पाठवू नये असं म्हणत धनंजय मुंडेंवरती निशाणा साधलाय तर पंकजा मुंडे यांच्यावरतीही धस यांनी निशाणा साधलेला आहे